सकाळच्या घाई गडबडीत रोजचा नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. त्यात जर डोसा बनवायचा म्हटलं की पीठ फर्मंट करणं त्यासाठी खूप वेळ लागतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट असा बनणारा क्रिस्पी rava dosa recipe आणि त्यासोबत आपण खोबऱ्याची chutney देखील बनवणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण असा क्रिस्पी रवा डोसा कसा बनवायचा हे पाहूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर सगळ्यात आधी आपण रवा डोसाचं बॅटर तयार करून घेऊया. तर त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घालू. तर एकाच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचाभर बेसन घालते आणि एक चमचा तांदळाचं पीठ देखील घालायचं आहे. तांदळाचं पीठ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बेसन तुम्ही नक्की वापरा, त्यामुळे आपला जो डोसा आहे अगदी खमंग आणि कुरकुरीत होतो. त्याचबरोबर याच वाटीने मी एक वाटी पाणी घालते. आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. तर इथे बघा, मी रवा डोसाचं बॅटर तयार करून घेतले. अगदी छान असं हे बॅटर तयार झाले. तर तुम्हाला हे थोडंसं पातळसर वाटत असेल, पण एक पाच ते दहा मिनटं आपण हे भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे हे जे बॅटर आहे छान असं तयार होतं. तर इथे मी हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये बॅटर काढून घेतले. तर आता हे आपण जे बॅटर आहे ते एक पाच ते दहा मिनटं छान असं भिजण्यासाठी ठेवून देऊया. बॅटर भिजते तोपर्यंत आपण इकडे ओल्या खोबऱ्याची chutney बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक चिरून घेतले. तुम्ही याऐवजी सुकं खोबरं देखील वापरू शकता. आणि जर तुम्हाला ओल्या खोबऱ्याची chutney बनवायचीच असेल तर सुकं खोबरं घ्यायचं आणि एक दोन ते तीन तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, त्यामुळे आपलं ओलं खोबरं तिथे तयार होतं. त्याचबरोबर दोन चमचे कच्चे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण एक अर्धा चमचा साखर घालू. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी यामध्ये मी इथे कोथिंबीर घालते. तुम्ही यामध्ये दही देखील घालू शकता किंवा लिंबाचा रस जरी घातला तरी देखील चालेल. त्यामुळे आपली जी chutney आहे ती अगदी चटपटीत अशी छान तयार होते. तर आता चार चमचे पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घेऊया.
तर इथे मी chutney तयार करून घेतले. तुम्ही चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे पातळ दाटसर ती तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता chutney तयार आहे, पण आता यावरती आपण एक छान असा तडका देऊया. तर तडका देण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक पाव चमचा हिंग घालायचं आहे, त्याचबरोबर एक सुकी लाल मिरची. तर आता ही कडकडीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालू. तर आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली डोसासाठी लागणारी chutney तयार आहे. ही chutney तुम्ही इडलीसाठी किंवा अप्पे बनवले असतील तर त्यासाठी देखील बनवू शकता. तर आता इथे chutney तयार आहे. आपण बॅटर भिजले का ते देखील पाहूया. तर इथे बघा आपलं हे जे बॅटर आहे ते देखील छान असं पाच ते दहा मिनटं भिजलं गेले. तर आता याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडंसं हे दाटसर झालं गेले. हे बघा, तर यापेक्षा दाटसरही नको आहे कारण आपण डोसा बनवणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर अगदी पाव चमचा इथे मी खायचा सोडा घालते. तुम्ही याऐवजी पाव चमचा किंवा अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलं तरी देखील चालेल. तर आता या सोड्यावरती मी एक चमचाभर पाणी घालते आणि हे जे बॅटर आहे ते आपण आता छान एकदा दोन ते तीन मिनटं एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा हलकेसे बुडबुडे आलेत, हे बॅटर अगदी हलकसर झालं गेलंय. तर यामुळे आपला जो डोसा आहे तो अगदी जाळीदार आणि क्रिस्पी बनतो. तर हे बघा अगदी छान इथे बॅटर आपलं तयार आहे. आता या बॅटरपासून आपण डोसे तयार करून घेऊया. तर डोसा तयार करण्यासाठी इथे मी पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन गरम झाला की याला आपण तेल लावून घेऊया सुरुवातीला. तर छान असं पूर्ण पॅनला आपण तेल लावून घेणार आहोत. तर आता यावरती अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि हा जो पॅन आहे तो आपण पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं, आपला जर डोस्याचा तवा जास्त गरम झाला असेल तर टेम्परेचर नॉर्मल होतं आणि आपला डोसा तव्याला अजिबात चिटकत नाही पसरवताना. तर आता आपण इथे तयार करून घेतलेलं बॅटर यावरती पळीभर घालू आणि अशा प्रकारे आपण हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर अशा छोट्या छोट्या ट्रिक्स असतात, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर डोसा आपला अजिबात बिघडत नाही. तर हे बघा हा डोसा अजिबात पळीला किंवा तव्याला चिटकला नाही, अगदी छान असा पसरला जातोय. तर आता एक अर्धा एक मिनटं आपण असाच मीडियम टू हाय फ्लेमवरती हा डोसा मागच्या साईडने भाजून घ्यायचा. तर हे बघा तुम्ही बघू शकताय छान असा इथे रंग बदलला गेलाय आणि याच्या कडा देखील सुटल्या गेल्यात, तव्यापासून वेगळ्या झाल्यात. आता आपण हा डोसा पलटून घेऊया.
आणि मागच्या बाजूने देखील एक अर्धा मिनटं भाजून घ्यायचा. तर इथे बघा रंग अगदी सुरेख आला गेलाय आणि जाळी देखील अगदी मस्त आले याला. तर आता इथे आपला हा एक डोसा तयार आहे. अगदी कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालाय. तर इथे कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असा हा रवा डोसा आपला तयार होतो. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने रवा डोसा नक्की करून पहा. तर इथे आपला हा एक डोसा तयार आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घेऊ. तुम्हाला मी एक आणखीन डोसा एक तयार करून दाखवते. तर दुसरा डोसा तयार करण्यापूर्वी देखील आपल्याला पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि पॅन पुसून घ्यायचा आणि यावरती बॅटर अशा प्रकारे पसरवून घ्यायचं. तर अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कुणीही सहज बनवू शकेल असा हा रवा डोसा आहे. तर आता हा डोसा देखील आपण पलटून घेणार आहोत. तर याला थोडंसं मी तेल लावून घेतलंय. तर हे बघा या डोस्याला देखील अगदी छान रंग आला गेलाय. तर इथे आपला बघता बघता हा दुसरा डोसा देखील तयार झालाय. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा क्रिस्पी अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा रवा डोसा आणि त्यासोबत नारळाची chutney नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.